नमस्कार. आज कॅलेंडर वर्षाचा शेवटचा दिवस आणि त्यानिमित्ताने केलेली आजची नवीन कविता. आपल्यापैकी जर कोणी डायरी लिहित असेल ना, तर त्याला ही कविता जास्त रिलेट होईल असं मला वाटतं. ऐकूया. आज डायरीची शेवटची काही पानं पाहताना पूर्ण वर्षाचा आलेख डोळ्यासमोर आला. काही सुखाचे तर काही दुःखाचे क्षण आठवताना मनाचा तोल काहीसा खालीवर झाला. मग मनात विचार केला, वाटलं प्रत्येक दुःखाला मागून येणारं सुख घालत होतं हळुवार फुंकर. मग मनात विचार केला आणि वाटलं प्रत्येक दुःखाला मागून येणारं सुख घालत होतं हळुवार फुंकर. त्यातच सावरत होते डोळ्यातले अश्रू, त्यातच सावरत होते डोळ्यातले अश्रू आणि मिळत होतं प्रत्येकच प्रश्नाचं उत्तर. मग वाटलं, मग वाटलं किती चांगले वाईट अनुभव आले या वर्षात. मग वाटलं किती चांगले वाईट अनुभव आले आणि चांगली माणसं भेटली या वर्षात. पण मन होतं इतकं खंबीर, पण मन होतं इतकं खंबीर की वाईटाचा फरकच नाही पडला आयुष्यात. मग आठवली, मग आठवली ती माणसं जी सोडून गेली या वर्षात अगदी लांब पुन्हा कधीच न भेटण्यासाठी. मग आठवली ती माणसं जी सोडून गेली या वर्षात अगदी लांब पुन्हा कधीच न भेटण्यासाठी. आठवणी मात्र सोडून गेली मागे, आठवणी मात्र सोडून गेली मागे अत्तरासारख्या आयुष्यभरासाठी. मग सापडले, मग सापडले वर्षभराचे सगळे हिशोब, मग सापडले वर्षभराचे सगळे हिशोब, काही चुकलेले, काही हुकलेले, काही न समजलेले, न सुटलेले. पण प्रत्येक बेरीज वजाबाकीचे हिशोब मात्र, पण प्रत्येक बेरीज वजाबाकीचे हिशोब मात्र माणुसकीच्या एका वेगळ्याच नात्यात अडकलेले. मग मग सरत्या वर्षातले काही क्षण कायमचे वजा करावेसे वाटले आयुष्यातून. मग सरत्या वर्षातले काही क्षण कायमचे वजा करावेसे वाटले आयुष्यातून. आणि काही ठेवले मोरपिसासारखे, आणि काही ठेवले मोरपिसासारखे याच डायरीच्या पानात बंद करून जपून. आता वर्ष सरताना मी डायरीचं शेवटलं पान लिहून डायरी बंद केली तेव्हा वाटलं, तू सोबत राहिलीस वर्षभर माझी सगळी सुखदुःख सामावून घे. तू सोबत राहिलीस वर्षभर माझी सगळी सुखदुःख सामावून घे. हिशोबाचे गडबडलेले आकडे झेलत, काही वजाबाक्या, काही बेरजा गिरवत आणि आयुष्यातले चांगले वाईट अनुभव ऐकत. अशीच दरवर्षी राहा मनाच्या अगदी जवळ, अशीच दरवर्षी राहा मनाच्या अगदी जवळ. माझं सुखदुःख, माझं सुखदुःख माझ्या सोबतीने कुरवाळत, माझं सुखदुःख माझ्या सोबतीने कुरवाळत. धन्यवाद. ही कविता तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. अजूनही ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्यापैकी जर कोणी डायरी लिहित असेल तर तेही मला नक्की सांगा. धन्यवाद.